ज्या मागण्या शासनाला आपण शासनाला सांगतोय पण शासन दुर्लक्ष करतोय. इकडे त्यांचा सन्मान होतोय पण इकडे त्यांच्याकडे अवस्था तिथे राहण्याचं घर नाहीत, महिलांना शौचालय व्यवस्था नाही. त्यांना शासनाने घरकुलं, त्यांच्या महाराष्ट्र बहुरूपी ओळखपत्र, त्याचप्रमाणे त्यांना रेशन कार्ड शिबिर, जाती दाखला शिबिर अशा विविध मागण्या त्यांच्या मान्य करण्यासाठी तालुका दलित महासंघाच्या वतीनं आज येथे करमाळा तहसीलमध्ये निवेदन देत आहे. मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला हा समाज बहुरूपी हेरगिरी गुप्तहेर या नावाने शिवाजी महाराजांच्या काळात साथ दिली, खांद्याला खांदा लावून लढणारी समाज आज एका मुठीने एकजूट होऊन सुद्धा त्यांची कुठलीही मागणी पूर्ण होत नाही. त्या मागण्यासंदर्भात आपण इथे निवेदन देत आहोत. हे निवेदन त्यांनी स्वीकारावं. तसेच वतीने कोण आहेत? आणि साहेब, तुम्ही हे निवेदन स्वीकारताना तुम्ही शब्द सांगायचे, हे निवेदन तुम्ही आम्ही वरच्या जिल्हाधिकारी साहेबांना पोचू असं आश्वासन द्यावं.
पाठवतो असतो ना आपण.
ओके ओके या अध्यक्ष.
बहुरूपी समाजांचे सर मान्य आहे, अटी पूर्ण करा. कसं भटकंत करून समाज हा गावोगावी फिरून या मुलांची.